माळ हिंगोलीजवळची ही एक गवळ्यांची वस्ती. इथे रोडच्या बाजूला म्हशीच्या गोऱ्यांचे मोठमोठे उडवे तयार केलेले आहेत. अगदी सुबक पद्धतीने रचलेले आहेत. हे या गावचं वैशिष्ट्य आहे. हे मुसलमान गवळी यांचा म्हशीचा धंदा. म्हैस शेण खूप टाकते, त्यामुळे गोऱ्या विकणे, अर्थात बायकांनी शहरात जाऊन गोऱ्या विकणे हाही एक व्यवसाय. हा जो अकोला जुना बायपास आहे तो या गारमाळमधून जातो. दर पंधरा वीस पावलावर एक स्पीड ब्रेकर हा जणू यांचा शंभर नंबरी हक्क.